डॉक्टर shivlingshivacharymaharaj प्राणप्रतिष्ठापना, तोंडार, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. डॉक्टर शंभूलिंग शिवाचार्य महाराज यांचे भव्य आशीर्वचन.
बसवादी प्रमथर ध्यान करून या कार्यक्रमाचे कारणीभूत महात्मा आपले तुमले सद्गुरू राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य अनंत कोटी वंदन करून आजच्या या महात्मा शिवलिंग शिवाचार्याच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना समारंभದ मूर्तीच्या स्वागत कार्यक्रम या कार्यक्रमात भाग घेतलेले जी महाराज, या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत प्रास्ताविक भाषण केलेले आपले नामदेव गुरुजी, या कार्यक्रमात भाग घेतलेले बर्गी अप्पा, शिवलिंग पाटील बेळे आणि या कार्यक्रमाचे सर्व समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी, या कार्यक्रम भाव भक्ती श्रद्धापूर्वक आपाच्या लाडका शिष्य भवन हवेतपुरे, हवेतपुरे मंडळी, आपल्या शिलाताई, या कार्यक्रम भाग घेतलेले सर्व भजनकर मंडळ, भाविक सद्भक्त मंडळ, या कार्यक्रमामध्ये अन्नदान केलेले सर्व आमच्या भाविक सद्भक्त मंडळ, सर्वांना सद्गुरूचे कृपा आशीर्वाद. आज खरं खरं आपल्या या सभा, या रथा, या रथावर मूर्ती बघितलं मला कसं वाटलं खरं माहित आहे का? राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य खरं खरं येऊन बसले का असं वाटलं. किती आनंद झाला. हा अप्पा गेले नाही, अप्पा आहे. अप्पाच्या शरीर गेले, अप्पाच्या तत्व जिवंत आहे. तिने केलेल्या धर्माच्या कार्य जिवंत आहे. त्यांच्या भावनापूर्वक भक्ती करणारा शिष्य राहणारापर्यंत शिवलिंग शिवाचार्य जिवंत आहे, जिवंत आहे. महात्माचे तसं राहते. बसवण्णा काय म्हणले? मरणवे महानोमे शरण महात्मा सद्गुरूला कसं राहते माहितीये का? त्यांचं मरण आले तर सहन आल्यासारखं म्हणते. कशामुळं? त्यांचं मरण झाल्यानंतर त्यांच्या काय कळणार आहे. शिवलिंग शिवाचार्य महाराज एकशे चार वर्षपर्यंत जीवन केले. कोणासाठी केले? स्वतःसाठी काय केले सांगा? काय केले का? रात्रभर त्यांच्या शंभर वर त्यांच्या वया झालं तर सुद्धा त्यांनी कमीत कमी बावीस तास जीवनामध्ये धर्मसेवा केलेले, धर्म कार्य केलेले राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज आहे. त्यांच्या या अनुष्ठान तपस्या केलेले या पवित्र भूमी महात्मा ನೀನೊಲಿದು ಪಾದವನ್ನಿಟ್ಟ ನೆಲವೇ ಸುಕ್ಷೇತ್ರ ಜಲವೇ ಪಾವನ तीर्थ. कन्नडमध्ये तुम्हाला कळला. गुरु कुठं पाय ठेवते ते क्षेत्र होणार, कुठं कोणा तीर्थमध्ये गुरु पाय ठेवणार ते पवित्र क्षेत्र होणार, तीर्थ होणार. महात्मा राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य बघायचं काही नाही, असलं एक डोंगरामध्ये महाराज येऊन अनुष्ठान केले ना, ते महात्माच्या जिवंत महात्मा राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे मूर्ती स्थापन व्हायला उभं होणं शक्यच नाही, उभं होणं शक्यच नाही. उभं कोणी येते का? एवढं लोक कारण काय ते शिवलिंग शिवाचार्य म्हणणार एक आकर्षण शक्ती आहे. लोचुंबक कसं ते लोखंडाला कसं उघडून घेणार असं इथं तिने अनुष्ठान स्वरूपी त्यांच्या शक्ती इथं ठेवलेली आहे. त्या शक्ती तुम्हाला सर्वांना उघडून घेतलेली आहे. ते महात्माच्या तत्व त्यांच्या जिवंत केलेले पवित्र धर्मसभा तुम्हाला सांगतो, या जगामध्ये धर्मप्रचार पहिला पहिला आमच्या जगद्गुरु पंचाचार्य रेणुकाचार्य केलेले, नंतर बसवण्णा जगद्गुरु ते महात्मा बसवण्णा आले, नंतर मन्मथस्वामी आले. तुम्ही मन्मथस्वामीला बघितलं नाही, बसवण्णाला बघितलं नाही, जगद्गुरु रेणुकाचार्यला बघितले नाही. ते जगद्गुरु रेणुकाचार्य जगन महात्मा अण्णा बसवण्णा मन्मथस्वामी तिघाचार बघायचा इच्छा असला तर राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्यला बघा. त्रिवेणी संगम राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य आहे. कसं त्रिवेणी संगम आहे, तसं अलाहाबाद संगम आहे, असं सर्व तत्व त्यांनी तुम्हाला दिले दिलेली आहे. सिद्धांत शिखामणी तत्व त्यांनी अनेक सत्संग तुम्हाला सांगितले, अन्न बसवण्ण तत्व तुम्हाला सांगितलंय, मन्मथस्वामी ग्रंथ पारायण केलं सांगितलं. कोण आहे? राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य आहे. एवढा त्यांनी त्रिवेणी संगम तत्व एकत्र करून दिलेले महात्मा राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य आहे. ते शिवाचार्यांची सेवा करा, भक्ती करा, त्यांच्या नामस्मरण त्यांच्या आम्ही जिवंत ठेवलेल्या सूर्य चंद्र राहणारापर्यंत शिवलिंग शिवाचार्य जिवंत राहणार आहे. ते आमच्या तुमच्या हातात आहे. कसं त्यांच्या तत्व आम्ही जिवंत ठेवावं लागतंय. हे महाराज गेल्यावर युवत लावायचे नाही, मंत्र म्हणायचे नाही, रुद्राक्षी घालायचे नाही, कसं वागलं तर तुम्ही शिवलिंग शिवाचार्य शिष्य नाही.
लक्ष तुम्हाला सांगतो, तिने दिलेले तत्व जिवंत ठेवा लागते, ते गुरु जिवंत राहणार आहे. हमेशा गुरु जवळ तुम्ही सर्व गेलेले आहे, आम्ही तुम्ही सर्वांना बाजू बसलेले आहे, बसले का नाही? ते जवळ गेलेले का नाही? ते महात्मा परमात्मा स्वरूपी आहे, रेणुकाचार्य स्वरूपी आहे, बसवण्ण स्वरूपी आहे, अरे आमच्या मन्मस्वामी स्वरूपी आहे. या स्वरूपी जिवंत सर्व तुम्ही जवळ गेल्यामुळं गुरु तुमच्या जवळ येणार आहे. हमेश तुम्हाला सांगतो, मी घरी बसून ध्यान करतो, मी इथं घरी झोपून करतो, असं जमणार. आईच्या दूध तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आई जवळ जावं लागते. गायच्या दूध पाहिजे तर गाय जवळ जावं लागते. दूध भेटते का? भेटते का? शक्य नाही. गुरु जवळ जावं लागते तेव्हा तुम्हाला आईच्या दूध भेटणार. गुरु म्हणजे गुरु माऊली, गुरु माऊली म्हणजे गुरु आई स्वरूप आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांना राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य जवळ बसलेले, लांब बसले लांबच आहे, लांब बसले लांबच आहे, जवळ बसले जवळच राहणार आहे, तुमच्या जवळ राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, हमेशा कसला बी नळ करा, नळ तुम्ही प्लास्टिक करा, सोन्याचे करा, तुम्हाला राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य दिलेले आहे. तत्व सोडू नका, नीती सोडू नका, आचार सोडू नका, चांगला विचार ठेवा, दुसरा निंदा करू नका. तुमच्या तुम्ही बघा, चांगलं वागणुकी ठेवा, मनात चांगला विचार ठेवा, हा मनात चांगला विचार ठेवा, भावना चांगलं ठेवा, हातातून चांगलं काम करा. राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य तुमच्या हृदयामध्ये आहे, तुमच्या हृदयामध्ये आहे. परंतु हृदय भरून भरून घाण बसून घाण विचार ठेवले तर तुमच्या हृदयामध्ये काही राहणार शक्य नाही. त्याच्यामुळे चांगलं वागणुकी पाहिजे, चांगलं विचार पाहिजे. गुरुदेव तुमच्याकडे राहणार आहे. त्याच्यामुळं या चांगला विचार, चांगला तत्व तुमच्याकडे येणारासाठी आमच्या या तोंडाच्या सर्व समिती मंडळी आज या महत्वाच्या कार्यक्रम गुरु शिवलिंग शिवाचार्यांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रम ठेवलेले आहे. मी अजून फार बोलणार आहे, परंतु मठात आज सत्संग आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आज सत्संग एक वाजता दिलेले आहे. आपल्या सर्वांना मिळून आज या पवित्र कार्यक्रम इथं नियोजन केलेले आहे. या कार्यक्रमासाठी तोंडाचे म्हणा, उदगीरचे म्हणा, सर्व लोक सहकार केलेले आहे. पुण्य कार्यक्रमाला चांगलं करून सर्व सहकार्य करावं लागतंय. त्याच्यामुळं सर्वांना या कार्यक्रमाच्या भाग घेतल्यामुळे सर्वांना सद्गुरूची कृपा आशीर्वाद. फक्त मूर्ती स्थापन करून तिकडे जाऊ नका. हमेशा अमावास्या, पौर्णिमा, सोमवार कवा कवा येऊन त्यांच्या दर्शन करून या पवित्र स्थानामध्ये आप्पा अनुष्ठान केलेले पवित्र स्थान आहे, आप्पा फिरलेले या पवित्र स्थानामध्ये तुम्ही सुद्धा येऊन जेव्हा तुमचा जन्म पावन होणार आहे.
भोवतालचा दहा गावच्या परिसराचं देवस्थान आहे.
प्रस्ताविक म्हणजे भाषण नाही, एक ही याची मूळ कहाणी सांगतो आणि आज हे काय चाललंय ते मी सांगतो. इथं एक महादेवाची पिंड होती. फार जुन्या काळामध्ये इथं दऱ्या खोऱ्या होता, त्याला खोरी म्हणतात. म्हणून आमच्या बबनरावनं खोरीचा महादेव असं प्रत्येक जागी उल्लेख केलेला आहे. इथं केवळ एक महादेवाचं एका शिवभक्तानं शिवभक्तीची काय जादू आहे, त्या भक्तानं काय भावना केला असेल, त्या भक्तानं काय भक्ती केला असेल आणि त्या भक्तानं देवाला काय मागणं मागितलं असेल की त्याचा आज इथं कल्प तरू होत आहे. एक साधी पिंड, त्या भक्ताची भावना त्या पिंडामध्ये. आमच्या गावचे नारायण कोळी जे इथे शेळ्या राखत होते, गवड्याचे काम करीत होते, त्याच्याही मनामध्ये देव शिरला. देव मध्ये शिरला की सगळं नीट होतंय. मग त्याला वाटलं आपण एक वट्टा बांधावा.
खोरीचे महादेव या दोघांनाही मी अन्यन्य भावाने आणि विशेष उल्लेख म्हणजे या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन करणारे माझ्या जवळ चर्चा केलेले गेल्या सहा महिन्यापासून हैबतपुरे आणि परिवार, बबन हैबतपुरे, बालाजी त्यांचे परिवार दोन तीन वेळेस माझ्याकडे आले होते की असा असा मला अप्पाची मूर्ती स्थापन करायची आहे इथं. तेव्हापासून प्रयत्न असलेले आणि त्यांना सहकार्य केलेले सर्व कोणाचे उदगीरचे परिसरातील त्यांचे मित्र, या सर्वांना मी अभिनंदन करतो, सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद मानतो. खरं पाहिलं तर आम्ही प्रयत्न करून जितका होईल तितका कोशिश करून प्रयत्न करून आम्ही भक्तिस्थळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला केलेला आहे. पण हे ठिकाण भक्तिस्थळ आणि मुक्तिस्थळ, महादेव आणि महाराज, महादेव आणि गुरु ही दुनिया आहे. इथली जर भक्ती तुम्ही केलात मन लावून, महाराज तर आहेत, इथं भक्तीही मिळणार आहे आणि मुक्तीही मिळणार आहे. हे अतिशय महान ठिकाण आहे आणि मला तर वाटू लागलं इथं आल्यापासून कदाचित हे सर्व स्थळापेक्षाही फार मोठं होणार आहे, फार वेगळं रूप येणार आहे, हे निश्चित आहे. कारण महाराजांचं रूप, महाराजांचे विचार फार वेगळे होते. आपण महाराजांच्या, मी माझं एक्केचाळीस वर्ष महाराजांसोबत होतो, एक्केचाळीस वर्ष त्यांचा सहवास, त्यांचं प्रेम हे फार वेगळं आहे. ते सांगता येत नाही, त्यासाठी शब्दही नाही. त्यांची कृपा फार मोठी आहे. फार थोर संत होऊन गेले. ते गेले म्हणण्यापेक्षा ते जात असतातच. त्यांनी अनेकदा सांगितलंय, मी माझं शरीर जाईल पण मी जाणार नाही. आणि खरंच ते गेले नाही. आता पाहिलं तर जाणीव होऊ लागली की ते इथंच आहे. किती आनंद आहे. आणि ते आपल्यातच राहणार आहेत. पण त्यांच्या निर्वाणीच्या समयी ते नेहमी कसे राहायचे? आनंदात राहायचे. त्यांना लहान नाही, मोठा नाही, थोर नाही, स्त्री नाही, पुरुष नाही, कोणीच नाही, सर्व समान. सर्वांना जवळ घ्यायचे प्रेमाने, सर्वांना बोलायचे. प्रत्येक माणसाला काय वाटायचं, गुरु हे फक्त माझ्यावरच प्रेम करतात असं प्रत्येकाला वाटायचं. असं त्यांचं स्वरूप होतं. तर ते सतयुग, ते सत्य वागत होते, सत्य बोलत होते, सत्य आचरण होतं. म्हणून ते त्यांच्यासाठी हे कलियुग नव्हता, ते सतयुगातच होते. आणि आपणही जर आपल्या जीवनामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये, रोजच्या व्यवहारामध्ये सत्यच जर वागत असलो, खोटं बोलायचंच नाही, निंदा करायचीच नाही, कुणाची चोरी करायची नाही, कुणाला द्वेष, कुणाचा द्वेष करायचा नाही, जे सत्य आहे तसंच वागायचं जर प्रयत्न केलो तर आपल्यासाठी हे सतयुगच आहे, आपल्यासाठी कलियुग नाही. आणि या महान तपस्वी महाराज निर्वाणीच्या वेळी काय काय घडले सर्वांना माहित आहे. घोर कलियुगी, घोर कलियुगी माणसाचा त्यांच्या भोवती गराडा पडला आणि त्यातच त्याचा अंत झाला. असो, हरकत नाही. परमेश्वर ज्याला जशी बुद्धी देईल त्यांनी तसं वागावं. सद्गुरूंनी आपल्याला जे सांगितलंय, जे करायला सांगितलंय, जसं वागायला सांगितलंय तसं वागलं पाहिजे प्रत्येकाने. त्याग हा सर्वात मोठा दागिना आहे माणसाचा. कुठल्याही कार्यक्रमाला त्यागातून दान केलं पाहिजे आणि तेच सर्वात महत्वाचं आहे. त्याग आणि भक्ती हेच आपल्या सोबत येणार आहे. याच्याशिवाय आपल्या सोबत काहीच येणार नाही. कितीही जर तुम्ही पंचवीस मजली इमारत जरी बांधलात इमारतीच्या उंची वाढत आहे, पण आज काय ह्या जमान्यामध्ये इमारतीची उंची वाढत आहे खूप, पण जशी जशी इमारतीची उंची वाढली तस तसं माणसाची मन खुजे होत झालेली आहे, माणूस खुजा होत झालेला आहे. ही परिस्थिती आहे. या परिस्थितीतून सुद्धा प्रत्येकाने आपाचे वचन, आपाचे बोल लक्षात ठेवावे. खूप बोलायचं होतं आणि खरं पाहिलं तर वेळ खूप झालेला आहे. खूप थकलात तुम्ही, पण थकवा जाणवू देत नाही तुम्ही, इतका आनंद झालाय तुम्हाला. थकलात, खूप उन्हात आलात, चालत आलात, पण थकलेले चेहरे नाही तुमचे. तुमच्याही सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. ते आनंद निश्चित सद्गुरू शिवलिंग शिवाचार्याच्या चरणी ते तुम्ही आनंदित व्यक्त करा आणि त्यांची भक्तीत रत राहो. येथे दोन तीन दिवसाचा कार्यक्रम तोंडारकरांनी आयोजित केलेला आहे, त्याचा तुम्ही प्रत्येकाने मनमुराद आनंद घ्या.
माझी विनंती आहे, तीन गाव शिववरला हे महादेव, पण हे महादेव अकरा गावच्या शिववरला जसा असावा तसं भक्तीच्या माध्यमातून तुम्ही घडवावा आणि तोंडारवासी इथं दर वर्षाला एक तिथी काढून इथं सप्ताह करावा एवढी अपेक्षा करतो. दुसरी दुसरी एक अशी गोष्ट आहे, ज्यांचं जीवन आदरणीय गुरुमाऊलीला गेलं, असे पाच जणांना प्रसादिक दीक्षा दिलेली होती आदरणीय शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी. पाच जण प्रसादिक दीक्षा घेतले. एखाद्या सहा महिन्याला व्हायना महाराज म्हणून जाऊन महाराजाला सांगितले, त्यांनी.
सोहळ्यासाठी.